मित्रांनो, मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि खूप मुलांनी मेसेज केलेले आहेत की हा अर्ज कशा प्रकारे करायचा आणि कोणकोणती कागदपत्रे याच्यासाठी हवी आहेत. तर अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठी जो 12वा पॉईंट या ठिकाणी शासनाने दिलेला आहे, खालील अर्ज कागदपत्रांच्या प्रती सादर या ठिकाणी अपलोड करण्यात यावी. हे या ठिकाणी तुम्हाला फोटो पाहिजे नाही, स्कॅन करून अपलोड करणे गरजेचे आहे. पहिले कागदपत्र आहे तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. दुसरा पॉईंट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र असणे तुमच्याकडे गरजेचे आहे. तुम्ही महाराष्ट्राचे आहात हे सादर करण्यासाठी हा पुरावा असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर तुमचा या ठिकाणी उत्पन्नाचा प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला असणे गरजेचे आहे. चौथा पॉईंट आहे अर्जदाराचे हमीपत्र. अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला कुठे भेटेल पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा. त्याच्यानंतर तुमच्याकडे महिलेचे पासबुक असणे गरजेचे आहे, त्याचा पहिला फोटो असणे गरजेचे आहे, पासबुकचे झेरॉक्स, त्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो असणे गरजेचे आहे. मित्रांनो, हा पॉईंट या ठिकाणी अर्ज सादर कसा करायचा, ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन, तर या ठिकाणी एक टीप दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. हा तुम्हाला जवळच्या तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे आणि जे हमीपत्र आहे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे टिकमार्कचे जे हमीपत्र असणार आहे ते तुम्हाला देखील अंगणवाडी केंद्रामध्ये अर्जासहित तुम्हाला जमा करायचे आहे. तर हा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुमचा कोणताही अपडेट मिस होणार नाही. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक अजून शासनाने कोणत्याही वेबसाईटवरती उपलब्ध करून दिलेली नाही. हा फक्त या ठिकाणी मी दाखवत आहे स्क्रीनवरती, हा फक्त तुमचा या ठिकाणी कच्चा अर्ज आहे. कशा प्रकारे तुम्हाला काय माहिती भरावी लागणार आहे पुढे सांगून घेतो. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीचा अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची देखील माहिती सांगणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता, ज्या महिलांचं शासनाने आधी अट दिली होती की ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे त्याच महिला अप्लाय करू शकतात, परंतु अट ती रद्द करण्यात आलेली आहे. ज्या महिलांचं मुलींचं लग्न झालेले नाही त्या मुली देखील याच्यासाठी अर्ज करू शकतात. तर पहिला पॉईंट त्यांनी दिलेला आहे, महिलेचे संपूर्ण नाव, वडिलांचे नाव किंवा नवऱ्याचे नाव पूर्ण लिहायचे आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्हाला लग्नापूर्वीचे, जर लग्न झालेले असेल, लग्नापूर्वीचे म्हणजे आधी वडिलांचे नाव, मुलीचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव अशा प्रकारे लिहायचे आहे. नंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव अशा प्रकारे लिहायचे आहे. जन्म दिनांक त्याच्यानंतर बघू शकता, दिनांक टाकायचा आहे, महिना टाकायचा आहे, वर्ष टाकायचे, अर्जदाराचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे.
ठीक आहे. जन्माचे ठिकाण, जिल्हा, शहर किंवा गाव, तुमची ग्रामपंचायत कोणती आहे, पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. ही सर्व प्रोसेस या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीच्या कच्च्या अर्जामध्ये मी तुम्हाला सांगत आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारची अट म्हणजे अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. वैवाहिक स्थिती, तुम्ही या ठिकाणी लग्न झालेले आहे की नाही लिहायचं आहे, विधवा आहेत की घटस्फोट झालेला आहे, तुम्हाला कोणाचा आधार आहे की नाही हे देखील तुम्हाला संपूर्ण लिहायचं आहे. त्याच्यानंतर बँकची माहिती म्हणजे बँकेचे पूर्ण नाव, बँकेच्या खातेदाराचे नाव, बँक खाते क्रमांक, IFSC code या ठिकाणी संपूर्ण माहिती टाकायचं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता 10वा पॉईंट, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, होय नाही याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला या ठिकाणी बघू शकता अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला याच्यापैकी तुम्हाला चॉईस करायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये कशामध्ये आहात, तुम्ही सामान्य महिलेमध्ये जास्त करून महिला आलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. कागदपत्रांची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो एवढेच सांगायचे आहे, जे अर्ज आहेत अर्ज सादर करण्याची तुम्हाला ऑनलाईन हा जो कच्चा अर्ज आहे, हा कच्चा अर्ज ज्या महिलांना या ठिकाणी अर्ज सादर करता येत नाही त्यांनी हा कच्चा पेनाने अर्ज या ठिकाणी याची झेरॉक्स काढायचे आहे. पूर्ण अर्ज या ठिकाणी पेनाने भरून घ्यायचा आहे आणि जवळच्या या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला जमा करायचे आहे. तर बघू शकता खाली संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर टीप काय दिलेली आहे तुम्ही बघू शकता. बघू शकता नोट काय दिलेली आहे बघू शकता. उत्तर पत्र केवळ बघू शकता ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करिता आहे. म्हणजे वरचा जो अर्ज आहे तो तुम्हाला मेन अर्ज नाही, फक्त या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या वेळेस तुम्हाला ही संपूर्ण माहिती अशा प्रकारे तुम्हाला लिहून द्यायची आहे. संपूर्ण माहिती ही लिहून द्यायची आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकामध्ये या ठिकाणी अंगणवाडी केंद्रिकामध्ये तुम्हाला सेविकाकडे हा अर्ज जमा करायचा आहे. त्याच्यानंतर त्या ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज स्वीकारणार आहेत. त्याच्यानंतर बघू शकता जे नोट दिलेली आहे ती संपूर्ण मी तुम्हाला बघू शकता. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन पद्धतीने दाखल करण्याच्या हेतूने एकत्र माहिती करण्याच्या, एकत्र जी माहिती आहे गोळा करण्याच्या पद्धतीने वरचा अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज नाही, तो फक्त ऑफलाईन अर्ज आहे. आपल्याला मेन जो अर्ज आहे आपल्याला तो फक्त कच्चा आहे, आपल्याला जो मेन अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि शासनाने अजून ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारची लिंक दिलेली नाही. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघू शकता, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच SMS WhatsApp द्वारे सुद्धा पाठविण्यात येईल. तर बघू शकता अशा प्रकारचे तुम्हाला SMS येईल. अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी अशा प्रकारचे राहील. त्याच्यानंतर कार्यालय कामकाजाकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती अशा प्रकारे राहील. त्याच्यानंतर खाली बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा या ठिकाणी बघू शकता अर्ज क्रमांक म्हणजेच नोंदणी क्रमांक या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा प्रकारे संपूर्ण अर्ज तुम्ही या ठिकाणी भरू शकतात. ऑनलाईन अर्ज भरण्यास चालू झाल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आपल्या YBD academy या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. हा कच्चा अर्ज तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही अंगणवाडी सेविकाकडे तुम्हाला भेटून जाईल. हा ऑफलाईन अर्ज तुम्हाला पेनाने भरून द्यायचा आहे. पेनाने भरून दिल्याच्या नंतर ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही त्यांनी हा कच्चा कागद पूर्ण भरून घेतल्याच्या नंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आमच्याकडे फॉर्म भरून घेण्यासाठी 7057494493 या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा या ठिकाणी जवळच्या सायबर कॅफेमध्ये देखील भरू शकतात. मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.